मी माझे मी विचार करत होतो की आपण जर इमानदारीनं आपलं काम करत असू, आपण जर आपल्या पदाला न्याय देणार असू, आपण जर आपल्या पदाशी बैमानी करणार नसू, तरी सुद्धा अशा पद्धतीनं आपल्यावर आरोप होणार असतील. मी डोळे मिटून सभापती महोदय, मी माझ्या वडिलांचं स्मरण केलं, माझ्या ग्रामदेवताचं स्मरण केलं, भगवान बाबाचं स्मरण केलं. खरंच मी चुकलोय. माझं वय, माझं लग्न होऊन माझी मुलगी तीन वर्षाच्या होईपर्यंत सभापती महोदय, मी किरायाच्या तीन रूमच्या खोलीत राहणारा दादा माणूस आहे. हे पैसा, हे वैभव, तुमचं पद, हे सगळं मी बघितलं. आज माझ्या होळीचा दिवस आहे, दहावीची परीक्षा आहे. माझी मोठी मुलगी दहावीला परीक्षा द्यायला जाते. काल दिवसभर मी बोलू शकलो नाही. सकाळी म्हणली, कशासाठी तू करतोयस हे, सोड. भयंकर आहे सभापती महोदय. घरी घरी कोण वेळ देऊ शकत नाही. विरोधी पक्ष म्हणून आज नाही सभापती महोदय, वयाच्या अठराव्या वर्षापासून संघर्ष करतोय. सत्ता काय ती मी पाहिली नाही, तुम्हाला माहित नाही.
निखरा हूं, इतनी रफ्तार से निखरा हूं.
का तर आम्ही तुमच्यासारखे सामान्य आहेत म्हणून. आणि मत देताना मात्र या मायबाप जनतेने या गोष्टीचा विचार करावा, पोरगा चांगलं आहे, कामही करतय, किंमतही आहे, कर्तृत्ववान पण आहे, ताकद पण आहे, फक्त माझा जन्म स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पोटी व्हायच्या ऐवजी त्यांचे मोठे भाऊ पंडित अण्णाच्या पोटी झाला एवढं बघून हे मायबाप जनतेने करायचं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मला आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती, दोन वेळेस लेकीला दिला, काय मिळालं? आणि जो लेक चोवीस वर्ष झालं तुमची सेवा करतोय त्या लेकाला एकदा आशीर्वाद द्या. आपल्या मतदारसंघाची एवढी ताकद निर्माण करू की आपल्या मतदारसंघाला विचारात घेतल्याशिवाय राजकारण होणार नाही. हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी आज आशीर्वाद मागतो, पोट तिडकीने मागतो आणि यावेळेस तुम्ही आशीर्वाद द्यायला कमी पडणार नाहीत एवढी अपेक्षा ठेवून मी माझं भाषण संपवतो.